नमस्कार, Maharashtra sukhdev news channel मध्ये आपल्या सगळ्या दर्शकांचे अगदी मनापासून स्वागत. आपण पाहत आहोत Maharashtra sukhdev news.
विंचूर ग्रामस्थांचा अभिमान, भारतीय सैन्यात निवड झालेल्या खो-खो खेळाडू लक्ष्मण सलगरेचा भव्य सत्कार. विंचूर, तालुका दक्षिण सोलापूर. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा विंचूर येथे गावच्या मातीतील आणखी एक खेळाडू भारतीय सैन्य दलात दाखल झाल्याचा अभिमानाचा क्षण साजरा करण्यात आला. खो-खो खेळाडू लक्ष्मण सलगरे याची भारतीय सैन्यात निवड झाल्याबद्दल गावचे सरपंच आणि विंचूर खो-खो क्लबचे अध्यक्ष श्री बाळासाहेब पाटील यांच्या शुभहस्ते सत्कार करण्यात आला. सत्कार कार्यक्रमात बोलताना लक्ष्मण सलगरे यांनी त्यांना घडवणाऱ्या सर्व शिक्षकांचे तसेच क्रीडा शिक्षक तुळशीराम शेतसंधी यांचे विशेष आभार मानले. आज मी जे काही साध्य केले ते माझ्या शिक्षकांच्या मार्गदर्शनामुळे आणि ग्रामस्थांच्या प्रोत्साहनामुळे, असे त्यांनी नमूद केले. कार्यक्रमास खो-खो प्रेमी पालक महेश माने, भीमाशंकर सोनगी, सुरेश मेहत्रे, विकास पवार, अमोल साबळे, सोमलिंग मोठे, बसवराज बिराजदार, शांतप्पा कोळी, अशोक साळुंखे यांसह ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. उपस्थित मान्यवरांनी लक्ष्मण सलगरे याचे मनपूर्वक अभिनंदन केले व सैन्य सेवेत उज्ज्वल यशासाठी शुभेच्छा दिल्या. गावातील खेळाडू भारतीय सैन्यात दाखल होणे ही संपूर्ण विंचूरसाठी अभिमानाची बाब ठरली असून या यशामुळे गावातील युवकांना प्रेरणा मिळाल्याचे मत ग्रामस्थांनी व्यक्त केले. संपादक गुरुदादा गायकवाड, Maharashtra sukhdev news.
आपल्या परिसरातील नवनवीन माहिती मिळवण्यासाठी व चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी Maharashtra sukhdev news चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा.